अगदी पाहता क्षणी खावीशी वाटणारी आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी पेढ्यासारखी मऊसूत अशी साधी आणि सोपी बर्फीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी 2 ते 3 साहित्यातच ही बर्फी बनवून तयार होते, फारसा हिला वेळ लागत नाही आणि चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट लागते. एकदा जर तुम्ही ह्या पद्धतीने ही बर्फी बनवली तर नक्कीच बाहेरची बर्फी खाणं विसरून जाल. चला तर मग लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घेऊया. तर इथे मी बरोबर 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि जर तुम्ही वितळून मोजून घेतलं तर बरोबर अर्धी वाटी इथे आपल्याला साजूक तूप वापरायचं आहे. आता एकाच वाटीने सर्व साहित्य किंवा सर्व प्रमाण आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी तूप घेतलं की त्यासाठी आपल्याला बरोबर 1 वाटी इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. तर अगदी मंद आचेवर आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी हे बेसन पीठ तुपामध्ये छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. प्रमाण खूप साधं आणि सोपं आहे. तुम्ही घरातली कुठलीही एखादी वाटी किंवा कपाने हे सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे बर्फी अगदी परफेक्ट अशी बनते, अजिबात चुकणार वगैरे नाही. तर अगदी मंद आचेवर आता छान खमंग असं आपण हे बेसन पीठ भाजून घेऊया. तर जसं आपण हे बेसन पीठ भाजत जातो तसं तसं याला थोडंसं तूप सुटायला सुरुवात होते. तर हे बघा, इथे साधारण मी 3 ते 4 मिनिटं अगदी मंद आचेवर हे मस्त खमंग असं बेसन पीठ इथे भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं त्याला तूप सुटलेलं आहे आणि याचा रंग देखील हलकासा बदललेला आहे. खूप जास्त सुद्धा आपल्याला हे बेसन पीठ भाजायचं नाहीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध पावडर म्हणजेच मिल्क पावडर घ्यायची आहे. 1 वाटी बेसन पीठ होतं त्यासाठी बरोबर अर्धी वाटी आपल्याला इथे हे दूध पावडर वापरायची आहे. आता ही सुद्धा ह्या बेसन पिठासोबत थोडीशी परतवून घेऊयात. तर आता दूध पावडर घातल्यानंतर थोडेशा ह्या दूध पावडरच्या गाठी तयार होतात, पण चमच्याने आपल्याला त्या अगदी व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद फ्लेमवरच आपल्याला ही दूध पावडर जी आहे ते बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बेसन पीठ आपलं गरम होतं आणि त्यामध्ये आता आपण इथे ही मिल्क पावडर ॲड केलेली आहे, त्यामुळे याच्या थोड्याशा घोटाळ्या इथे तयार होतात, पण काहीच हरकत नाही. एखाद्या झाऱ्याने किंवा तुम्ही एखादं फुलपात्र वगैरे घेऊ शकता आणि त्याच्या बुडाने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ह्या सर्व ज्या मिल्क पावडरच्या किंवा दूध पावडरच्या गाठी तयार झालेल्या आहेत त्या तुम्ही इथे मोडून घेऊ शकता. गॅस अगदी मंद आहे आणि फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी आपण याला फक्त भाजून घेणार आहोत. तर 1 ते 2 मिनिटांसाठी छान व्यवस्थित असं भाजून झालं की लगेच गॅस बंद करायचा आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं परतवून झालेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करून लगेच हे सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये आता इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी साखरसाठी आपल्याला इथे अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तर 1 वाटी बेसन पीठ आहे, त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी दूध पावडर, पाऊण वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी, अगदी साधं आणि सोपं प्रमाण आहे. आता यामध्ये साखर आणि पाणी घातलेलं आहे. हाय फ्लेमवर याला एक छान अशी उकळी काढून घेऊया. तर इथे आपल्याला ही बर्फी बनवण्यासाठी एक तारी पाक तयार करायचा आहे. तर सुरुवातीला एक छान अशी उकळी काढून घेऊया. याला एक उकळी आलेली आहे इथे. त्यानंतर अगदी छान फ्लेवरसाठी मी अगदी पाव चमचा किंवा चिमूटभर आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि ते देखील यामध्ये मिक्स करून घेऊया.
तर अगदी 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हा जो पाक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. मध्ये 1 ते 2 वेळेस तुम्ही हा पाक चेक करून बघू शकताय झालाय की नाही. तर चला मग आता हा पाक आता आपण शिजवून घेऊया. तर इथे साधारण 2-1 मिनिटं झालेली आहेत. पाक एकदा चेक करून बघायचा आहे. तर पाकाचे थोडेसे थेंब आपल्याला हातावर घ्यायचे आहे अशा पद्धतीने. तर अजिबात इथे आपला पाक अजून झालेला नाही आहे, कारण एकही तार तुटत नाही आहे किंवा हाताला सुद्धा चिकट लागत नाही आहे. पुन्हा 2 मिनिटांसाठी याला शिजवून घेऊया. तर इथे मी साधारण 2 ते 3 मिनिटं हा पाक पुन्हा शिजवून घेतलेला आहे. थोडेसे आपल्याला पाकाचे थेंब घ्यायचे आहे, थोडं त्याला गार करून घ्यायचं आहे, नाहीतर हाताला चटके बसू शकता. आणि अशा पद्धतीने हातावर चेक करून पाहूया. तर इथे तुम्ही आता बघू शकता पाक जो आहे तो अगदी परफेक्ट असा झालेला आहे. अगदी हलकीशी त्याची एक तार तुटते. अशा पद्धतीने एक तारी पाक तयार झाला की लगेच आता आपण यामध्ये हे मिश्रण टाकणार आहोत. जे मिश्रण आपण साईडला काढून ठेवलेलं होतं बेसन पीठ आणि मिल्क पावडरचं, ते सर्व मिश्रण यामध्ये घालायचं आहे. गॅस अगदी मंद आहे आणि ही कृती आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. आता हे सर्व मिश्रण ह्या पाकामध्ये मिक्स करून घेऊया. छान व्यवस्थित असं त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहे किंवा गुठळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. आणि फटाफट हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे थोड्याशा ह्या मिश्रणाच्या गाठी तयार होतात, पण काहीच हरकत नाही. त्या चमच्याने अशा पद्धतीने मोडून घ्यायचे आहेत आपल्याला. पण जेव्हा ही बर्फी तयार होते तेव्हा ती चवीला अगदी अप्रतिम लागते आणि मिल्क पावडरमुळे अगदी पेढ्यासारखी मस्त अशी चविष्ट ही बर्फी बनवून तयार होते. तर हे जे मिश्रण आहे ते अगदी छान व्यवस्थित असं आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. थोडंसं ते घट्टसर झालेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. म्हणजे आता बर्फी सेट करण्यासाठीचं आपलं जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं इथे तयार झालेलं आहे. आता गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि लगेच हे सर्व मिश्रण आपण एका ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये काढून घेऊया. तर बर्फी सेट करण्यासाठी आधीच मी एका ट्रेला इथे बटर पेपर लावून घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊया. मिश्रण आपण परतत असताना त्याआधीच आपल्याला एखाद्या ताटाला किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्हाला बर्फी सेट करायची आहे त्याला थोडंसं तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे, किंवा जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो सुद्धा तुम्ही त्याला लावून घेऊ शकता. म्हणजे बर्फी अगदी सहज निघते, अजिबात ताटाला चिटकत वगैरे नाही. तर आता इथे एक स्पॅच्युला आहे, त्याच्या मदतीने ही बर्फी अगदी एकसारखी अशी मी सेट करून घेते, किंवा मग एखादं फुलपात्र किंवा एखादी वाटीचं जे बूड असतं त्याने सुद्धा तुम्ही अगदी एकसारखी अशी ही पसरवून घेऊ शकता. आता हिला अगदी नॉर्मल टेम्परेचरच फक्त 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात. 10 ते 15 मिनिटात लगेचच ही बर्फी सेट होते. मी फक्त 10 मिनिटांसाठी ही बर्फी अशीच साईडला ठेवून दिलेली होती, तुम्ही बघू शकता. आता बटर पेपर सकट आपण आता ही काढून घेणार आहोत. बटर पेपर घातल्यामुळे बर्फी जी आहे ती अगदी काढायला सोपी जाते, हे बघा, आणि अगदी पटकन सेट होते, फारसा वेळसुद्धा लागत नाही. तर मस्त अशी इथे बर्फी आपली तयार झालेली आहे. आता तिला कट करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते छोट्या मोठ्या आकारामध्ये ही बर्फी कट करून घेऊ शकता.
बनवायला खूपच साधी आणि सोपी आहे. अगदी मोजक्यात साहित्यात ही बर्फी बनवून तयार होते आणि चवीला अगदी छान लागते. एकदा नक्की बनवून बघा. आता लवकरच रक्षाबंधन येत आहे आणि रक्षाबंधन असो किंवा कुठलेही सण उत्सव असो, बाहेरची भेसळयुक्त बर्फी खाण्यापेक्षा घरच्या घरी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही ही बर्फी नक्कीच बनवून बघू शकता. ही बर्फी बनवण्यासाठी खूप जास्त महागडं साहित्य आपल्याला आणायची गरज नाही. अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यात ही बर्फी बनवून तयार होते आणि बनवायला सुद्धा खूप साधी आणि सोपी आहे. अगदी 20 ते 25 मिनिटात इथे ही बर्फी आपली बनवून तयार झालेली आहे. तर ह्या रक्षाबंधनला तुम्ही ही बर्फी घरी नक्कीच बनवून बघा. एक बर्फी इथे मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता. अगदी मस्त पेढ्यासारखी अशी मऊसूत ही बर्फी बनवून तयार होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील.